नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज, उत्तर भारतात जोरदार पावसाचा अंदाज. मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून हवामान अंदाजचे सर्व व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येतील. उत्तर भारतातील हवामान, सकाळचे पावणे दहा वाजलेले आहेत. राज्यात हवामान कसे राहील हे पाहूयात. मान्सूनचा पट्टा पुन्हा उत्तरेकडे सरकलेला आहे, ज्यामुळे उत्तर भारतात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवलेला जात आहे. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, बिहार, झारखंड, पंजाब येथे चांगल्या पावसाची शक्यता आहे. तर महाराष्ट्रातील हवामान, राज्यात मात्र ऑफसाईट रूपप्रणाली सक्रिय होत आहे, जी मान्सून काळात सक्रिय होते. किनारपट्टीला मात्र याला पुरेसा बाष्प मिळत नाही. सकाळी थोडे बाष्प मिळत असले तरी दुपारनंतर कोरडे वाऱ्यांचे प्रभाव वाढत आहेत. यामुळे मुंबई, ठाणे, पालघर किंवा उत्तर महाराष्ट्रातील पावसाची तीव्रता कमी आहे. दक्षिण महाराष्ट्रातील स्थिती, दक्षिण मध्य महाराष्ट्रात बाष्पाची कमतरता आहे. सकाळी अहमदनगरच्या पश्चिमेकडील संगमनेर, अकोले, श्रीरामपूर आणि कोपरगाव या भागांमध्ये थोड्याशा पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे, मात्र जोरदार पावसाचा अंदाज नाही. नाशिकच्या पश्चिमेकडील आणि उत्तर पश्चिमेकडील भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. इतर भागातील हवामान, ठाणे आणि गोव्याच्या दक्षिण भागामध्ये पावसाचे थोडेसे ढग आहेत. राज्यातील इतर ठिकाणी सध्या तरी विशेष पाऊस येण्याची शक्यता नाही. येत्या चोवीस तासात पालघर, ठाणे, मुंबई परिसरात अधूनमधून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. विशेषतः ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पूर्वेकडील भागात आणि पालघरच्या उत्तर पूर्व भागात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे.